नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा GR, जो नुकताच चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला आहे. या जी आरनुसार खरीप दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी खास मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि पूर झाले. या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी शेतजमीन वाहून गेली, जनावरांचे आणि घरांचेही नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने ठरवले आहे की शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये मदत दिली जाईल. ही मदत जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रासाठी मिळेल. ही रक्कम थेट थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी पोर्टलद्वारे जमा केली जाईल. तर या योजनेसाठी शासनाने मोठा निधी मंजूर केला आहे. तर त्यामधील कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार बहात्तर कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. नंतर पुणे आणि संभाजीनगर विभागातील आणखी जिल्ह्यांसाठी तीन हजार एकोणपन्नास कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. असे एकूण मिळून राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी हजारो कोटी रुपयांचा विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज जाहीर केला आहे. तर त्यामधील छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी जिल्हे. नंतर पुणे विभागातील सोलापूर, सांगली आणि पुणे जिल्हा. नंतर कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर जिल्हा. नंतर नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. तर असे हे जिल्हे. तर पात्र शेतकऱ्यांची यादी जिल्हानिहाय तयार केली जाईल. मंजूर लाभार्थ्यांचा निधी थेट खात्यात पाठवला जाईल. कोणत्याही शेतकऱ्याला दुबार मदत मिळणार नाही याची खात्री प्रशासन घेणार आहे. सर्व माहिती संबंधित जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तर हा GR म्हणजे खरीप हंगामात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. रब्बी हंगामासाठी बियाणे आणि इतर तयारीसाठी शासनाची ही मदत खूप उपयोगी ठरणार आहे. जर तुमच्या ओळखीचे शेतकरी या जी आरच्या पात्रतेत येत असतील तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. अशाच सरकारी योजनांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.